Videos.
Rail सबसे होती है, उसकी प्राथमिकता।
एक वापस से शुरू कीजिए। पाटिल सरकार और मैं निवेदन करूंगा स्वागत की कड़ी में श्रीमती रजनी जाधव जी से और पौधा देकर सम्मानित करते हुए हमारे अतिथि महोदय का।
कहीं दूर यात्रा पर जाना होता है। साथियों, जब भी किसी को अपने परिवार के साथ कहीं दूर यात्रा पर जाना होता है।
मैं हमारे सम्माननीय
तपस्या केवल एक तपस्वी प्रधानमंत्री ही कर सकते हैं. ये हमारी जनरेशन का गौरव है कि ऐसे तपस्वी का भूमि पूजन किया था. इन सभी स्टेशन पर अच्छी प्रोग्रेस है, काम तेजी से चल रहा है. आज 554 आगामी महीनों में इनमें से कई स्टेशन इनॉग्रेशन के लिए तैयार होंगे. पिछले 10 वर्षों में प्रधानमंत्री जी ने रेलवे में कई नए रिकॉर्ड, उससे ज्यादा रेलवे लाइनें पिछले 10 वर्षों में भारत में मोदी जी ने जोड़ी है. 2014 में मात्र 4 किलोमीटर प्रतिदिन नई रेलवे लाइन.
मिळतो. या दिवा स्टेशन जो आहे तो अशा परिस्थितीमध्ये होता की तिकडे काहीच सुविधा नव्हती. या ठिकाणी नवीन नवीन गृह संकुले, वस्ती वगैरे वाढत चालली होती, पण सुविधा आपल्याला मिळत नव्हती त्या ठिकाणी. पण आज दिव्यामध्ये जे आहे तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये स्टेशन्स, होम प्लॅटफॉर्म्स, सरकते जिने, लिफ्ट वगैरे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, या सगळ्या लागलेल्या टॉयलेट्स आपण या ठिकाणी केल्या. दिव्यामध्ये आपल्याला जी आहे ती फास्ट ट्रेन, फास्ट लोकल जी आहे थांबवायची होती, ती लोकल देखील या ठिकाणी थांबवायला लागली. आता दिवेकरांचा आमदार साहेब एक प्रश्न राहिलेला आहे की आपण सगळ्यांनी मिळून सोडवायचा तो. आपल्याला जे आहे या ठिकाणी दिव्यापासून एक फास्ट लोकल जी आहे या ठिकाणी सुरू करायची आहे. त्याच्यासाठी वारंवार जो आहे तो पाठपुरावा आपण त्या ठिकाणी करतोय. आणि मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये जे आहे ज्या काही याच्यामध्ये त्रुटी आहेत, कारण की आपल्याला 5वी आणि 6वी लाईन आपल्यापर्यंत झालेली आहे, म्हणजे कल्याणपासून ते कुर्ल्यापर्यंत, पण त्याच्या पुढे जोपर्यंत आपल्याला ते पूर्णपणे CST पर्यंत या सगळ्या गोष्टी घेऊन जायच्या, तेव्हा जे आहे शटल सर्व्हिसच्या सारखं जे आहे, म्हणजे जशी मेट्रो शटलिंग करते बरोबर एकदम टायमावरती त्या ठिकाणी चालते, प्रत्येक जाऊन येऊन तेवढाच फेऱ्या होतात त्या ठिकाणी. जेव्हा या सगळ्या गोष्टी होतील तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते अजून या ठिकाणी फेऱ्या वाढतील. जशी 5वी आणि 6वी लाईन झाली तेव्हा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे त्या ठिकाणी नवीन AC local जे आहे ते इंट्रोड्यूस आपण त्या ठिकाणी करू शकलो. आपण कल्याणमध्ये कल्याण यार्ड रिमॉडेलिंग करतोय, तो 450 कोटीपेक्षा जास्त मोठा प्रकल्प आहे की त्याच्यामध्ये सगळ्या लाईन्स सेग्रिगेशन त्या ठिकाणी होणार आहे. म्हणजे मेलचं सेग्रिगेशन, लोकलचं सेग्रिगेशन, ह्या लांब पल्ल्यांच्या गाड्या ज्या असतील, फ्रेट असेल, या सगळ्यांचं सेग्रिगेशन. आता काय होतंय की मेल आली की लोकलला थांबायला लागतं, लोकल आली की कधी कधी त्या ठिकाणी मेलला थांबावं लागतं. क्रिस क्रॉस ही जी पद्धत आहे ही खूप कॉम्प्लेक्स पद्धती आहे रेल्वेची, खूप अनेक वर्षापासून जे आहे ते त्या ठिकाणी चालते. पण जेव्हा हे यार्ड सेग्रिगेशन होईल तेव्हा जसं मी तुम्हाला म्हणालो की शटल प्रमाणे जे आहे त्या रेल्वे त्या ठिकाणी धावायला लागतील आणि जास्तीत जास्त रेल्वेच्या सर्व्हिसेस ज्या आहेत त्या ठिकाणी आपण वाढवू शकतो. तसं काम देखील रेल्वेच्या माध्यमाने त्या ठिकाणी चालू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये सुविधा देण्याचं काम या ठिकाणी रेल्वेच्या माध्यमाने करतोय. आमचं डोंबिवली रेल्वे स्टेशन असेल, कल्याण असेल, अंबरनाथ असेल, बदलापूर असेल, या सगळ्या रेल्वे स्टेशन्सवरती जे आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये अम्युनिटी सुविधा देण्याचं काम रेल्वे करते. मला वाटतं फक्त या कल्याण लोकसभेमधील मला वाटतं 10-11 स्टेशन्स आहेत आपल्याकडे. या गेल्या 10 वर्षामध्ये मला वाटतं 5-6 हजार कोटीपेक्षा जास्त कामं जी आहेत ही फक्त रेल्वेमध्ये झालीत आपल्या या मतदारसंघामध्ये. कारण की याच्यामध्ये अगोदर सुरेश प्रभू साहेब, त्याच्यानंतर आता अश्विनी वैष्णवजी आणि या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या व्हिजननी जे आहे हे पूर्ण रेल्वे स्टेशन जे आहे हे कायापालट जो आहे तो त्या ठिकाणी होतोय. कारण की एवढी म्हणजे अगोदर रेल्वे म्हणालं की बाबा काय रेल्वेमध्ये काय सुधारच होऊ शकत नाही अशी परिस्थिती रेल्वेची त्या ठिकाणी होती. पण आज आपण जो आहे तो एक आशा बाळगून या ठिकाणी आहोत. प्रत्येक रेल्वे स्टेशनवरती वेगवेगळ्या सुविधा ज्या आहेत ह्या देण्याचं काम जे आहे हे रेल्वे या ठिकाणी करतंय. मोठ्या प्रमाणामध्ये गाड्या त्या ठिकाणी थांबतायत. आपल्याला कोकण रेल्वेमधल्या गाड्या ज्या आहेत त्या ठिकाणी थांबवायच्या आहेत की कोकणवासीय खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी राहतात. मध्ये आपली बैठक देखील त्या ठिकाणी झाली की त्या ठिकाणी कोकण रेल्वेच्या गाड्या ज्या आहेत ह्या जास्तीत जास्त या ठिकाणी थांबल्या पाहिजे, किंबहुना या ठिकाणी कोकण रेल्वेच्या गाड्या देखील या ठिकाणी सुरू झाल्या पाहिजे. तर अशा परिस्थितीमध्ये जे आहे अशा सगळ्या लोकांच्या इच्छा आहेत, तर त्या इच्छाही लवकरात लवकर, जशा या सगळ्या आपण रेल्वे कधीच बघितलं नव्हतं, कधीच रेल्वे स्टेशन जे आहे ते डेव्हलप कशा प्रकारे होत आहेत, पण गेल्या 10 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ठाकुर्ली रेल्वे स्थानक, काय परिस्थिती होती ठाकुर्ली रेल्वे, एकच प्लॅटफॉर्म होता, प्लॅटफॉर्मला गाडी उतरली की डायरेक्ट माणूस खाली रेल्वे ट्रॅक वरती. आज ठाकुर्ली भव्य दिव्य स्थानक त्या ठिकाणी उभं राहिलं. त्याचबरोबर दातिवली तिकीट काउंटर जे आहे हे लोकांना चालू करून पाहिजे होतं, ते गेल्या बैठकीनंतर जे आहे ते दातिवली रेल्वे स्थानकावरती तिकीट जे आहे काउंटर ते आपण त्या ठिकाणी चालू केलं. तर अशी अनेक कामं जी आहेत ही या ठिकाणी होत आहेत. आपण या पूर्ण देशामध्ये जर पाहिलं असेल की वेगवेगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्याचं काम जे आहे हे माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झालं. आणि हे इन्फ्रास्ट्रक्चर आणि डेव्हलपमेंट करत असताना कधी आपण विचार केला नव्हता की त्या ठिकाणी जे आहे डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉर कधी बनेल. आज डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉर बनतंय. दिल्ली मुंबई मार्ग असेल, त्याचबरोबर वडोदरा JNPT मार्ग असेल, असे वेगवेगळे केंद्र सरकारच्या योजनेतून जे आहे या ठिकाणी रस्ते वाहतूक असेल, त्याचबरोबर रेल्वे वाहतूक असेल आणि त्याच्यामध्ये आता ऍड म्हणजे जलवाहतूक. या जलवाहतूक देखील कल्याणपासून ते ठाण्यापर्यंत आणि ठाण्यापासून ते वसईपर्यंत त्याच्या देखील जेटीचं काम जे आहे ते त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला रस्ते वाहतूक असेल, आपल्याला रेल्वेने असेल किंवा पाण्यातून असेल, ही सगळी वाहतूक आपण त्या ठिकाणी करू शकतो. आणि आपल्या Maharashtra मध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर अजितदादा असतील, या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी होत आहे. दिव्याची परिस्थिती कशी होती की दिव्यामध्ये आज आमदार साहेब आपणही मान्य कराल की मतदारसंघात सगळ्यात जास्त निधी जातो या ठिकाणी. अरे हो, ते पण होणार, तुम्ही आम्हाला सांगा, सगळं करतो आम्ही. त्या ठिकाणी रस्ते अगोदर काय दिव्यामध्ये एकेकाळी आपण आलो तर रस्त्यावरती पाणी होतं, नव्हतं, पण आज दिव्यामध्ये जे आहे ते सगळ्यात जास्त काम जे आहे हे ठाणे माध्यमाने आपण ठिकाणी निधी त्या ठिकाणी दिला. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे या ठिकाणी व्यक्त करतो मी की म्हणजे ही दिव्यासारखी परिस्थिती जी आहे ती किसननगरची होती. मी नेहमी सांगतो की किसननगरला निधी मिळण्यास कालावधी त्या ठिकाणी देशात म्हणजे साहेब मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे आहे हे या ठिकाणी प्रमाणामध्ये निधी या ठिकाणी येतोय, म्हणून आपण चांगलं करू शकतोय. आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे, एस्केलेटर्स त्या ठिकाणी झाले आणि या पूर्ण MMR region मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी, 27 गावं असतील आपले, कल्याण जो आहे कॅबिनेटमध्ये संत सावळ मार्ग जो आहे नाव त्या ठिकाणी झाला, त्याच्यामध्ये तो ठराव त्या ठिकाणी झाला. तर अशा अनेक कामं जी आहेत आपण ठिकाणी राष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशा ठिकाणी होत आहेत. या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं खूप खूप या ठिकाणी रेल्वे मंत्र्यांचा या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे तो आपल्या मतदारसंघात सेंट्रल रेल्वेवरती जर आपण जास्त काम या आपल्या मतदारसंघामध्ये जास्त निधी जो आहे तो आलेला या ठिकाणी होतो. माननीय नेतृत्वाखाली मध्ये दळणवळण व्यवस्था जी आहे ती या मतदारसंघातली सुधारते आणि या पूर्ण Maharashtra तील वेगवेगळे रेल्वे स्टेशन्स असतील त्याचं कायापालट करण्याचं काम हे रेल्वे मंत्रालयाच्या माध्यमाने जे आहे हे त्या ठिकाणी होणार आहे. आणि आज त्यासाठी आपण सगळे लोक जे आहोत या ठिकाणी उपस्थित झालो. या कार्यक्रमाला ADRM साहेब या ठिकाणी बसलेले आहेत, त्याचबरोबर रमाकांतजी मढवी असतील, वाघोले असतील, मनीषजी असतील, समोर बसलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व अधिकारी आणि त्याचबरोबर आत्ताच आपण ज्यांना फॅलिसिटेट केलं असे सर्व वेगवेगळ्या शाळेमधून आलेली मुलं, बच्चों का भी मैं यहाँ पर बहुत बहुत अभिनंदन करता हूँ कि इतने कम उम्र में जो है अलग अलग आपने कॉम्पिटिशन्स में यहाँ पर भाग लिया. ड्राइंग कंपटीशन हो, ऐसे कंपटीशन हो, अलग अलग चित्र जो है यहाँ पर बनाए गए हैं. आमदार राजू पाटील यांचं या ठिकाणी स्वागत आहे. या ठिकाणी भूमिपूजन करणार, त्यामध्ये आपल्या या मतदारसंघातील दिवा रेल्वे स्टेशन असेल, त्याचबरोबर शहाड रेल्वे स्टेशन असेल आणि मुंब्रा रेल्वे स्टेशन असेल. मुंब्र्यामध्ये जे रोज 93,000 प्रवासी प्रवास करतात, या दिव्यामधून तब्बल 2,29,000 प्रवासी जे आहेत ते रोज ये जा या ठिकाणी करत असतात. आणि त्याचबरोबर हजारोच्या संख्येने शहाड रेल्वे स्टेशनवरून पण लोक जे आहेत ते त्या ठिकाणी प्रवास करत असतात. या मुंब्र्यासाठी जे आहे या 15 कोटीचा निधी जो आहे हा केंद्र शासनाकडून जो आहे तो त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि या दिव्यासाठी जो आहे तो 45 कोटी रुपयाचा निधी जो आहे तो या ठिकाणी मंजूर झालेला आहे. मला वाटतं हा एक मोठा कार्यक्रम जो आहे ज्यामध्ये या Maharashtra मधील विविध स्टेशन्स, आपण अगोदर विचार करायचो की या रेल्वे स्टेशन्सवरती सरकते जिने कधी लागतील, या रेल्वे स्टेशन्सवरती लिफ्ट कधी लागतील, या रेल्वे स्टेशन्सवरती चांगले शौचालय कधी मिळतील. पण आपण जर आता पाहिलं या पूर्ण सेंट्रल रेल्वे स्टेशनवरती आणि आपल्या या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या स्टेशनचं जे आहे ते रिडेव्हलपमेंट या ठिकाणी झालेलं आहे. आणि या मतदारसंघामध्ये अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले विषय जे आहेत हे या ठिकाणी मार्गी लागले. अनेक वर्षापासूनचे पाचवी आणि सहावी लाईन जी मला वाटतं गेल्या अनेक वर्ष, आदेश बरोबर ना, गेल्या अनेक वर्ष आपण ऐकत होतो की पाचवी आणि सहावी लाईन होणार होणार होणार, पण ही पाचवी आणि सहावी लाईन काय त्या ठिकाणी होत नव्हती. पण आता पाचवी आणि सहावी लाईन जी आहे ती त्या ठिकाणी झाली. गेले अनेक वर्ष लोक त्याची स्वप्न पाहत होते. चिखलोली रेल्वे स्टेशन, चिखलोली रेल्वे स्टेशनचीच पाचवी आणि सहावी लाईन सारखीच परिस्थिती होती. वाघुले साहेब, आमदार साहेब, चिखलोली रेल्वे स्टेशन होणार होणार होणार, तिकडच्या बिल्डर लोकांनी जमिनी घेतल्या, कॉम्प्लेक्सेस बांधले, सोसायटी केल्या आणि त्या ठिकाणी गेले अनेक वर्ष, 25 वर्षापासून 30 वर्षापासून चिखलोली रेल्वे होणार त्या आशेने जे आहेत हे लोकांनी त्या ठिकाणी घरं घेत राहिली. पण चिखलोली स्टेशन काय इतके वर्ष झालं नाही. हे कधी झाले ही सगळी कामं? जेव्हा 2014 मध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली युतीचं सरकार जे आहे, एनडीएचं सरकार त्या ठिकाणी आलं आणि या सगळ्या रेल्वे स्टेशन्सनी जे आहे हे कायापालट करण्यासाठी जे आहे ती सुरुवात त्या ठिकाणी झाली. आणि जे आपल्याला अशक्य वाटत होतं की कधी या दिवा रेल्वे स्टेशन कशा परिस्थितीमध्ये होता की दिवामधून रेल्वेवरतून माणूस उतरला, रेल्वेमधून तो डायरेक्ट त्या ट्रॅकवरती जायचा, दोन्हीकडून ट्रॅकवरती जायचा.